काही दिवसांपूर्वी भाजपवर आगपाखड करणाऱ्या Ramdas Kadam यांनी आता मात्र थोडी नरमाईची भूमिका घेतली. रवींद्र चव्हाणांना mahayuti तोडायची आहे असा आरोप कदम यांनी केला होता. मात्र आता mahayuti टिकवायची आहे, त्यामुळे कुणी चुकलं तरी त्याला सोबत घ्यायचंय असा पवित्रा Ramdas Kadam यांनी घेतलाय आणि त्यांच्या या भूमिकेमुळे आता सर्वांच्या भुवया उंचावल्यात.
हा Ravindra Chavan माणूस जो आहे तो फक्त shivsena भाजप युती तुटेल कशी असे त्यांचे सातत्याने प्रयत्न चालले आहेत. त्यांच्या विरोधात मला दिल्लीमध्ये पत्र लिहायला लागत आहेत, पण इथं तिथं लक्ष घालायला पाहिजे, तिथं काम केलं पाहिजे, ते काम त्यांच्याकडनं केलं जात नाही, होत नाही. आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, आम्हाला आमची mahayuti टिकवायची आहे, कोण चुकलं असेल तर त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे. आणि म्हणून आमचं ध्येय एकच की shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला विकास.
Zee 24 taas.